नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत गणवट तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो शेतकरी राजा यूट्यूब चॅनलवरती. आज आपण आलेलो आपशिंगमध्ये ना, आपशिंगमध्ये यात्रेजवळ आहे की नाही पारंपरिक असं आहे की नाही भव्य दिव्य असं ओपनचं मैदान आहे आणि की नाही संपूर्ण पार्श्वभूमी जाणून घेण्यासाठी आपण आज आपशिंग इथं आलेलो आहे. आपल्यासोबत यात्रा कमिटी आहे, तर यात्रा कमिटीकडनं सर्व नियम अटी जाणून घेऊया. नमस्कार दादा.
नमस्कार.
आपली ओळख करून द्या की सर्वप्रथम.
माझं नाव शरद पांडुरंग भोसले, माजी सरपंच आहे आणि भैरवनाथ यात्रेनिमित्त या ठिकाणी आपण बैलगाड्याचे ओपन मैदान या ठिकाणी भरवलेलं आहे. तरी चालवतप्रमाणे याही वर्षी मैदान होणार आहे. 17 तारखेला मैदान चालू होणार आहे.
बरं, आता ह्या मैदानाचं प्रथम बक्षीस वगैरे किती असणार आहे काय?
पहिलं बक्षीस असणार आहे 51,000 रुपये, दुसरं बक्षीस आहे 31,000 रुपये, तिसरं बक्षीस आहे 21,000 रुपये, चौथं बक्षीस आहे 11,000 रुपये, पाचवं बक्षीस आहे 7,000 आणि सहावं बक्षीस आहे 5,000 आणि प्रत्येकाला ढाल असणार आहे, दोन ढाले असणार आहेत.
प्रत्येकाला म्हणजे जो फायनल विजेता असेल अच्छा, म्हणजे आणि गटाला वगैरे कसं काय?
फायनल विजेता असेल त्यासनी दोन ढाले असणार आहेत. गटाला वगैरे नाही काय.
नाही आहे ना?
नाही आहे काय.
चालतंय. तर आता मला सांगा दादा, ह्याच्या नियम अटी वगैरे कशा असणार आहेत आता मैदानाचा? सर्वप्रथम आहे का नाही मला सांगा, ह्याचा पल्ला किती येईल?
1000 फुटाचा पल्ला आहे तो.
1000 फूट पल्ला आहे आणि संपूर्ण रान हे मातीचंच रान आहे आता.
हो, पल्ला 1000 फुटाचा आहे. मातीचं रान आहे पूर्ण, संपूर्ण रान.
बरं, आता मला सांगा ह्याच्यातलं आतला आतलं अंतर किती आहे आता?
12 फुटाचा आतात अंतर आहे.
12 फूट अंतर आहे.
हो.
टोटल एकूण फाट्या किती आहेत आपल्या?
7 फाटे आहेत.
7 फाट्या आहेत.
हो.
मग आता मला सांगा, आता ह्याचे नियम कसे असणार आहेत? लॉबी टचचा निकाल कसा असणार आहे किंवा
लॉबी टच झाली की गाडी बादच, त्याला निकाल नसणार आहे लॉबी टचला.
लॉबी टचला निकाल नाही आहे, म्हणजे तास पलटी करू किंवा नुसतं लॉबी जरी टच झाली तरी निकाल नाही आहे.
नाही. लॉबी टच झाली तरी निकाल नाही.
आता पुढचा निकाल कसा असणार आहे? बैलाचा जो अवयव पुढे असेल किंवा पायावर का?
बैलाचा जो कुठलाही बैलाचा जो पार्ट पुढं असेल त्याच्यावर निकाल असेल, कुठलाही पार्ट असेल तो निकाल असेल.
हां, त्याच्यावरती निकाल दिला जाईल.
हो.
बरं, आता मला दुसरं सांगा, आता समजा आता कसं होतं की एखाद्याने शेपूट चावला किंवा बैलाला मारहाण केली मैदानात, तर त्या गाडीवरती ऑब्जेक्शन घेतल्यानंतर कसं काय?
गाडी जर त्या आपण कॅमेऱ्यामध्ये बघितलं आणि तर त्यात तसं निदर्शनात आलं तर ती गाडी बाद केली जाईल, बादच केली जाईल.
हां, बादच केली जाईल.
त्या गाडीला परत चान्स दिला जाणार नाही पळायला.
बरं, हां, किंवा एखाद्याने टोचणी वगैरे लावली आणि समजा एखाद्याने ऑब्जेक्शन घेतलं तर तो किती गटापर्यंत ऑब्जेक्शन घेऊ शकतो आता?
नाही, त्या ज्यावेळेस सोडली जाईल गाडी, टोचून लावली असेल आणि त्या कॅमेऱ्याच्या निदर्शनात आल्यानंतर त्याच ठिकाणी ती गाडी बाद केली जाईल, गटापर्यंत नाही. ती लगेच सोडली असेल त्यावेळेस दोन किंवा
कसं होतं काय काय वेळेस माहीत पडत नाही, समजा गाडी पळून आली,
दोन गट पळस्तवर थावे हे केलं जाईल. दोन गट झाल्यानंतर विचार केला जाणार नाही.
हां, विचार केला जात नाही, कारण कसं होतं की लगेच माणसाचं लक्ष जात नाही, त्याच्यामुळं
हो. नाही नाही, दोन गट हे केलं जाईल, थांबलं जाईल.
दोन गट थांबले जाते.
हो.
तर आता मला सांगा, ह्याचे का नाही तुमच्यात गावगट वगैरे काय पळणार आहे का ह्याच्यात, कसं काय
नाही नाही नाही, गावगट वगैरे काय पाहणार नाही, काय नाही. जे मैदान असेल ते रितसर होईल, काय असेल ते.
गावगट वगैरे? तर आता मला सांगा आता नोंद कशी किती ते किती राहणार आहे याची?
नोंद सकाळी 9 ते 11 700 रुपये राहणार आहे.
अच्छा.
9 ते 11.
9 ते 11 700 रुपये.
700 रुपये राहणार आहे आणि 11 ते 1 1000 रुपये राहणार आहे.
चालतंय.
एकच्या पुढं गाडीची नोंद केली जाणार नाही कुठल्याही.
एकला तुमची नोंद बंद होणार.
बंद होणार एकला.
चालतंय, ठीक आहे. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, जनावरांच्या पाण्याची सोय वगैरे कशी काय?
टँकर आणणार आहे आपण पाण्याचा. एक टँकर आणून ते लावणार आहे पाण्यासाठी.
चालतंय. बरं, आता हे जे चिट्ट्या वगैरे कसं काय काढणार आहे याचा?
मैदान हे पूर्ण रितसर होणार आहे. चिट्ट्या ही गट टू फायनल ते सर्व चिठ्ठी म्हणजे रितसर चिट्ट्या निघतील अशा असणार आहेत.
बर.
त्यात काय असं हे केलं जाणार नाही की बाबा फॅसिलिटी केली जाणार नाही कुठल्याही प्रकारची.
मग आता चिट्ट्या कोणाच्या हस्ते काढल्या जाणार, की तुम्ही काढणार की गाडी मालक की का नाही बाहेरचे?
गाडी मालकाकडून चिठ्ठ्या काढल्या जाणार.
गाडी मालकांच्या समोरच किंवा आणि
हो, गाडी मालकासमोरच चिठ्ठ्या काढल्या जातील.
चालतंय. बरं, आता मला सांगा ह्याचा झेंडा पंच वगैरे कोण आहे, समालोचक कोण आहे ह्याच्यात?
झेंडा पंच आपशिंगावचे तुषार निकम म्हणून आहेत झेंडा पंच आणि समालोचक प्रकाशभाऊ महागावकर आहेत आणि मी स्वतः आहे.
अच्छा, म्हणजे तुम्ही पण आहात इथले सगळे.
हो.
चालतंय. तर दादा मला सांगा, आता कसं आहे, पावसाचे दिवस आहेत, नैसर्गिकरित्या कोणतीही जर अडचण आली तर त्यावेळेस कमिटी काय निर्णय घेईल?
हो. ज्या त्यावेळेस कसं आहे, नैसर्गिकरित्या काय अडचण आलीच तर कमिटी तिथल्या इथं जागेवर निर्णय घेईल. म्हणजे ज्या त्यावेळेस निर्णय घेतला जाईल, कमिटी विचारात घेऊन होईल निर्णय काय असेल.
ज्या म्हणजे गाडी मालकांना विचारात घेऊन तो जो काही निर्णय घेतला जाईल त्यावेळेस.
हो.
आता गाडी मालकांसाठी आव्हान काय करचाल तुम्ही आता?
गाडी मालकासाठी आव्हान आहे की सकाळी लवकरात लवकर येऊन इथं गाडी नोंद करून आणि आपल्याला उजेडासहित फायनल होणं अपेक्षित आहे. त्यामुळे गाडी मालकांनी लवकर नोंद केल्यानंतर आपण उजेडासहित फायनल या ठिकाणी घेण्याचं नियोजन करू.
म्हणजे फायनल होणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे उजेडासहित. त्यासाठी गाडी मालकांनी लवकरात लवकर येऊन इथं या ठिकाणी नाव नोंदणी करावी.
बरं, आता मला तर मित्रांनो बघा, अशा रीत्या मैदान भरवण्यात आलेलं आहे. भव्य दिव्य असं आहे की नाही मैदानाचं नियोजन आयोजन केलेलं आहे यांनी. तर सर्व गाडी मालकांनी लवकरात लवकर येऊन आपली उपस्थिती भरपूर संख्येने उपस्थिती दाखवा. रान मातीचं आहे, 1000 फुटाचा पल्ला आहे, कुठेही कुठलाही दगड माती वगैरे नाही, कुठेही इथं अडचण नाही, विहीर काय नाही, पूर्णपणे वावरातली फाटी आहे. आणि मोठ्या बैलांसाठी एक नाही पळायसाठी अतिशय सोयीस्कर आणि योग्यरित्या फाटी बनवलेली आहे. तर सर्वांनी या मैदानाला उपस्थित राहावा. थांबतो, धन्यवाद.